तुला सकाळी उठल्यावर पहिली गोष्ट काय वाटते? घड्याळाचा अलार्म बंद करताना तुझ्या चेहऱ्यावर हसू येतं की फक्त अजून 5 मिनिटं झोप मिळावी अशी इच्छा होते? जर तुझं उत्तर पहिल्या बाजूला नसेल, तर कदाचित तू अजून तुझं Ikigai शोधलं नाही. जपानच्या ओकिनावा नावाच्या छोट्या बेटावर लोक केवळ 90-100 वर्ष जगत नाहीत, ते आनंदी, उत्साही आणि सक्रिय राहतात. त्यांचं रहस्य काय? त्यांचं उत्तर सोपं आहे, Ikigai. आणि आज आपण हा शब्द फक्त समजून घेणार नाही, तर त्याचा अनुभव घेणार आहोत. कारण एकदा Ikigai मिळालं तर जीवन केवळ चालत नाही, ते नाचतं. Ikigai म्हणजे काय? जपानी भाषेत Ikigai या शब्दाचा अर्थ जगण्याचं कारण किंवा जीवनाला अर्थ देणारी प्रेरणा. हे त्या गोष्टीचं नाव आहे जिच्यासाठी तू रोज सकाळी डोळे उघडतोस, जिच्यासाठी तुझा श्वास चालतो आणि जिच्यासाठी तुझं मन प्रत्येक दिवस नवा सण मानतं. लेखक Hector Garcia आणि Francesc Miralles यांनी हा शब्द फक्त भाषेतून नाही, तर जपानी संस्कृतीच्या गाभ्यातून समजून घेतला. त्यांनी ओकिनावातील गावांमध्ये जाऊन 100 वर्षांपेक्षा जास्त जगलेल्या लोकांशी गप्पा मारल्या आणि त्यांच्या जीवनाचं फॉर्म्युला शोधला. लेखकांचा मुख्य संदेश आहे, दीर्घायुषी, निरोगी आणि आनंदी जीवनाचं रहस्य म्हणजे तुझं Ikigai शोधणं आणि त्याला रोज जगणं. यात फक्त जीवनाचं उद्दिष्ट नाही, तर चार घटकांचा सुंदर संगम आहे. तुला जे आवडतं ते, तुझी कौशल्य, जगाला ज्याची गरज आहे, ज्यासाठी तुला पैसे मिळू शकतात. जेव्हा हे चारही एकमेकांना छेदतात, तिथे तुझं Ikigai जन्म घेतं. छोटं उदाहरण, ओके नावाचा मासेमार. एका छोट्या किनारी गावात मात्सुओ नावाचा वृद्ध मासेमार राहत होता. वय 93 वर्ष. रोज पहाटे तो समुद्राकडे बोट घेऊन जात असे. लोक विचारायचे, तुम्ही इतक्या वयात काम का करता? तो हसून म्हणायचा, हे काम नाही, ही माझी ओळख आहे. समुद्र माझा मित्र आहे आणि मासेमारी माझं गाणं. हेच Ikigai आहे, जेव्हा काम म्हणजे फक्त पैसे मिळवण्याचं साधन नसून आत्म्याला जिवंत ठेवणारं कारण बनतं. या पुस्तकाचा प्रवास. पुढील कथांमध्ये आपण जाणून घेऊ दीर्घायुष्याचं रहस्य, जपानी हाऱ्या हाची भूपद्धत, तणाव कमी करण्याचं जपानी तंत्र, फ्लो म्हणजे एकाग्रतेची जादू आणि सर्वात महत्त्वाचं, तुझं Ikigai शोधण्याचा नकाशा.
भाग 2. ओकिनावाच्या लोकांचं गुपित, दीर्घायुष्याचा मंत्र. कल्पना कर, एक बेट आहे जिथे लोक 90-100 वर्ष जगतात. फक्त जगत नाहीत, तर काम करतात, नाचतात, गातात, मित्रांसोबत हसतात. तिथे वृद्ध लोक रुग्णालयाच्या बेडवर नाही, तर बागेत भाजी लावताना दिसतात. हे बेट म्हणजे ओकिनावा. ओकिनावा निळं क्षेत्र, ब्लू झोन. जगात काही ठिकाणं ब्लू झोन्स म्हणून ओळखली जातात, जिथे लोकांचं सरासरी आयुष्य इतर ठिकाणांपेक्षा खूप जास्त असतं. ओकिनावा हे त्यातले एक प्रमुख केंद्र आहे. येथील लोक केवळ जास्त जगतात असं नाही, तर आरोग्यदायी, आनंदी आणि सक्रिय राहतात. त्यांचं रहस्य काय? लेखकांनी तिथे राहून अनेक लोकांशी संवाद साधला. त्यांनी पाहिलं की ओकिनावाच्या लोकांचं दीर्घायुष्य हे फक्त नशिबामुळे नाही, तर त्यांच्या जीवनशैलीत, सवयीत आणि विचारसरणीत खोलवर रुजलेलं आहे. त्यांचे काही मुख्य मंत्र: हार्या हाची भू, म्हणजे पोट 80% भरल्यावर थांबा. ओकिनावातील लोक अति खाणं टाळतात. ते हलकं, पोषणयुक्त अन्न खातात आणि नेहमी पोट थोडं रिकामं ठेवतात. यामुळे पचन चांगलं होतं, वजन नियंत्रणात राहतं आणि शरीरावर ताण कमी होतो. वनस्पती आधारित आहार. त्यांच्या जेवणात भाज्या, समुद्री वनस्पती, गोड बटाटा, टोफू, हिरव्या पालेभाज्या यांचा भरपूर समावेश असतो. मांस आणि मासे ते खातात, पण कमी प्रमाणात. सक्रिय राहणं. वृद्ध लोकसुद्धा शेती, बागकाम, चालणे, घरकाम, सामुदायिक उपक्रमात सक्रिय राहतात. ते कधीच निवृत्ती हा शब्द स्वीकारत नाहीत. मोआई, सामाजिक बंध. ओकिनावामध्ये मित्रांचा लहान गट तयार होतो, जो आयुष्यभर एकमेकांना साथ देतो. हा भावनिक आधार मानसिक आरोग्यासाठी अमूल्य आहे. Ikigai, जगण्याचं कारण. प्रत्येकजण आपल्या जीवनाला अर्थ देणाऱ्या गोष्टीत व्यस्त असतो. मग ती मासेमारी असो, बागकाम असो, स्वयंपाक असो, शिकवणं असो किंवा कला. लघुकथा किमिको आजी. लेखकांना किमिको नावाच्या 102 वर्षाच्या आजी भेटल्या. त्या रोज सकाळी स्वतः भाजी तोडायला बागेत जातात, चहा बनवतात आणि दुपारी मुलांना हस्तकला शिकवतात. त्या म्हणाल्या, जर मी काहीच काम केलं नाही तर मी नाही जगणार, पण जेव्हा मी शिवते, शिकवते, तेव्हा मी वय विसरते. हे वाक्य फक्त सुंदर नाही, तर ओकिनावाच्या जीवनतत्वाचं सार सांगतं. या भागातील शिकण्यासारखे.
लेसन्स: पोट 80% भरल्यावर थांबण्याची सवय लावा. आहारात वनस्पतींचा मोठा वाटा ठेवा. निवृत्ती म्हणजे काम थांबवणं नाही, तर आवडती कामं सुरू ठेवणं आहे. जीवाभावाचे जीवाभावाचे मित्र तयार करा. मानसिक आरोग्यासाठी ते औषधासारखे आहे. प्रॅक्टिकल स्टेप्स: रोजच्या आहारात एक वेळ हलका करा. आठवड्यातून किमान 4-5 दिवस चालणे किंवा बागकामसारखी क्रिया करा. आपल्या जीवनात 3-4 जीवाभावाचे मित्र कायम ठेवा आणि नियमित भेटा.
भाग 3, फ्लो, पूर्ण एकाग्रतेची जपानी कला. कधी असं झालंय का, तू एखादं काम सुरू केलंस आणि तुला वेळ कसा गेला हेच कळलं नाही? हात थकत नाही, मन थकत नाही, उलट प्रत्येक क्षणात आनंद भरून राहतो. हा अनुभव म्हणजेच फ्लो. फ्लो म्हणजे काय? फ्लो हा शब्द मानसशास्त्रज्ञ मिहाई चिक्सेंट मिहाई यांनी दिला. फ्लो म्हणजे जेव्हा तुझं मन आणि शरीर पूर्णपणे एका क्रियेत मग्न होतं आणि बाकी जग विसरलं जातं. ओकिनावाच्या लोकांच्या दीर्घायुष्यामागचं हे आणखी एक रहस्य आहे. ते जे काही करतात ते मन लावून पूर्ण आनंदानं करतात. मग ते मासेमारी असो, बागकाम असो, स्वयंपाक असो किंवा हस्तकला. फ्लोची 7 चिन्ह. पूर्ण एकाग्रता, इतर विचार मनात येत नाहीत. वेळ विसरणं, तास गेले तरी जाणवत नाही. आव्हान आणि कौशल्याचा समतोल, काम इतकं अवघड की मन गुंतून राहतं, पण अशक्य नाही. तत्काळ प्रतिसाद, काम करताना लगेच कळतं की आपण योग्य मार्गावर आहोत का. अंतर्गत प्रेरणा, हे काम तू पैशासाठी किंवा कौतुकासाठी नाही, तर आनंदासाठी करतोस. स्वतःचं भान विसरणं, स्वतःचा अहंकार कमी होतो, आपण कामाशी एकरूप होतो. आनंदाची लाट, काम संपल्यावर समाधानाची जबरदस्त भावना येते. लघुकथा, इशिकावा कारागीर. ओकिनावामध्ये इशिकावा नावाचा 87 वर्षाचा मातीच्या भांड्यांचा कारागीर आहे. त्याचा दिवस सुरू होतो एका चहाच्या प्याल्यानं आणि मग तो आपल्या छोट्या कार्यशाळेत जातो. दिवसभर तो मातीच्या भांड्यांना आकार देतो, रंगवतो, सजवतो. तो म्हणतो, जेव्हा मी मातीला स्पर्श करतो तेव्हा ती माझ्या श्वासासोबत जगते. मला वेळ मोजायला नको, कारण मीच वेळ होतो. हेच फ्लोचं सौंदर्य आहे. तू वेळ नसतोस, काम नसतोस, तू त्या क्षणाचा एक भाग होतोस. फ्लोमध्ये जाण्याचा मार्ग. लेखक सांगतात की फ्लो मिळवण्यासाठी काही पायऱ्या आहेत. आवडतं काम निवड, जे तुझ्या मनाला भिडतं तेच काम कर. स्पष्ट उद्दिष्ट ठरव, काय करायचं आहे आणि का हे ठरव. अडथळे कमी कर, फोन, सोशल मीडिया, अनावश्यक व्यत्यय टाळ. कौशल्य वाढवत राहा, आव्हानं हळूहळू वाढवत जा, म्हणजे मन गुंतून राहील. मनःशांतीची तयारी कर. फ्लोच्या आधी मन शांत आणि एकाग्र करायला ध्यान, श्वसन यांचा वापर कर.
या भागातील शिकण्यासारखं. लेसन्स: काम फक्त पैशासाठी करू नकोस, आनंदासाठी कर. एकाग्रतेत जगणं हे दीर्घायुष्याचं आणि आनंदाचं एक गुपित आहे. आव्हान आणि कौशल्याचा योग्य समतोल ठेवणं आवश्यक आहे. प्रॅक्टिकल स्टेप्स: रोज 30 ते 60 मिनिटं फोन बंद करून एकाच कामात स्वतःला बुडव. तुझ्या दिवसातील फ्लो मोमेंट्स ओळख आणि वाढवत ने. अशा तीन क्रिया लिहून ठेव ज्यात वेळ विसरतोस, त्या तुझ्या आयुष्याचा भाग बनव.
भाग 4. तणाव कमी करण्याचं जपानी तंत्र. मानसिक शांततेचा मार्ग. आपण आधुनिक जगात जगतो, जिथं गती वेगवान, स्पर्धा तीव्र आणि अपेक्षा अनंत आहेत. पण ओकिनावामध्ये वृद्ध लोकांचं जीवन शांत, सुटसुटीत आणि हास्याने भरलेलं आहे. ते म्हणतात, तणाव हा मृत्यूचा पहिला दूत आहे. शांततेचं महत्त्व. लेखकांनी पाहिलं की ओकिनावाचा लोकांचा चेहरा नेहमी प्रसन्न असतो. त्यांच्या हसण्यात घाई नाही, नजरेत तणाव नाही. ते बोलतात कमी, पण ऐकतात जास्त. त्यांच्यासाठी शांतता म्हणजे कंटाळा नाही, तर मनाला पुन्हा ऊर्जा देण्याचा मार्ग आहे. तणाव कमी करण्याच्या मुख्य सवयी. शिकिशेन. शांत मन. जपानी लोक स्वतःला हळूहळू, विचारपूर्वक चालवतात. ते कोणतंही काम घाईत नाही करत, पण स्थिर गतीने मन लावून करतात. माइंडफुलनेस. दैनंदिन कामात पूर्ण लक्ष देणं. जेवताना फक्त जेवणावर लक्ष, चालताना फक्त चालण्याचा अनुभव, चहा पिताना फक्त चहाचा सुगंध आणि चव यावर लक्ष. निसर्गाशी नातं. ओकिनावातील लोक रोज बाहेर वेळ घालवतात, बागेत, समुद्रकिनारी, झाडाखाली. निसर्ग त्यांचं मन शांत करतो आणि ऊर्जा देतो. हसू आणि हलकी गंमत. ते रोजच्या गप्पांमध्ये हसतात, एकमेकांवर हलकी गंमत करतात. हसू तणावाचं नैसर्गिक औषध आहे. लघुकथा. यामागुची आजोबा. लेखकांना यामागुची नावाचे 95 वर्षांचे आजोबा भेटले. त्यांनी सांगितलं, मी दिवसाची सुरुवात तीन गोष्टींनी करतो: हसू, खोल श्वास आणि चहाचा सुगंध. बाकी दिवस जसा येईल तसा येऊ दे. हे वाक्य फक्त तत्वज्ञान नाही, तर तणावाशी लढण्याची साधी पण प्रभावी पद्धत आहे. तणाव कमी करण्यासाठी जपानी उपाय. कायझेन पद्धती. जपानी संस्कृतीत कायझेन म्हणजे हळूहळू सातत्याने सुधारणा करणं. याचा उपयोग फक्त कामातच नाही, तर मनशांतीसाठीही करता येतो. दररोज थोडं कमी तणाव, थोडं जास्त समाधान, हेच लक्ष. या भागातील शिकण्यासारखं. लेसन्स. तणाव कमी करण्यासाठी घाई थांबवणं आवश्यक आहे. निसर्गाशी जोडणं आणि माइंडफुलनेस तणावाचं नैसर्गिक औषध आहे. हसण्याची आणि साधेपणाची ताकद मोठी आहे.
Practical steps. दिवसात किमान 10 मिनिटं शांत बसून खोल श्वास घे. प्रत्येक आठवड्यात एक दिवस निसर्गात वेळ घालव. दिवसाची सुरुवात आणि शेवट कृतज्ञतेच्या विचारांनी कर. भाग 5. Ikigai शोधण्याचा नकाशा. तुझं जीवन उद्दिष्ट ओळखण्याची पद्धत. कल्पना कर, तुझ्या आयुष्याचा एक नकाशा आहे. त्यात चार वर्तुळे आहेत आणि त्या चारही वर्तुळ्यांच्या मध्यभागी तुझं खऱ्या अर्थानं जगण्याचं कारण, तुझं Ikigai लपलेलं आहे. इकिगाईचा नकाशा, चार वर्तुळे. हा नकाशा चार सोप्या पण गहन प्रश्नांवर आधारित आहे. तुला काय आवडतं? What you love. जी कामं केल्यावर वेळ कसा जातो हे कळत नाही. जी कामं तुला उत्साहित करतात, जरी त्यात थकवा आला तरी समाधान मिळतं. तुझी कौशल्य कोणती? What you are good at. ज्या गोष्टी तू नैसर्गिकरित्या चांगला आहेस, ज्यात तू जितका जास्त सराव करतोस तितका अधिक उत्तम होतोस. जगाला कोणत्या गोष्टीची गरज आहे? What the world needs. ज्या गोष्टी इतरांना फायदा पोहोचवतात, समाज, कुटुंब किंवा लोकांना ज्यातून मूल्य मिळतं. ज्यासाठी तुला पैसे मिळू शकतात. What you can be paid for. जी कामं बाजारात मागणी असलेली आहेत, जिथं तुझ्या मेहनतीला आर्थिक बक्षीस मिळतं. जेव्हा वर्तुळे भेटतात. पॅशन म्हणजे आवड. तुला आवडतं आणि तू चांगला आहेस. मिशन, तुला आवडतं, जगाला गरज आहे. वोकेशन म्हणजे व्यवसाय. जगाला गरज आहे, ज्या गोष्टीसाठी पैसे मिळतात. प्रोफेशन म्हणजे पेशागत काम. तू चांगला आहेस आणि पैसे मिळतात. आणि या सगळ्यांच्या मध्यभागी आहे तुझं Ikigai. इथे तुझी आवड, कौशल्य, जगाची गरज आणि उत्पन्न सगळं एकत्र येतं. लघुकथा. हारुका शिक्षिका. ओकिनावातील हारुका नावाची 76 वर्षाची शिक्षिका होती. तिला नेहमी मुलांना शिकवणं आवडायचं. आवड, ती शिकवण्यात उत्तम होती. कौशल्य, गावात चांगल्या शिक्षिकांची गरज होती. जगाची गरज आणि तिला त्यासाठी थोडा मोबदला मिळायचा, पैसे. तिनं निवृत्ती घेतली नाही, कारण तिचे Ikigai हाच तिचा आनंदाचा झरा होता.
Ikigai शोधण्यासाठी 5 स्टेप्स. स्वतःला लिहून विचार. 4 प्रश्नांच्या उत्तरांसाठी कागदावर यादी कर. छेदनबिंदू शोध. कोणत्या गोष्टी एकापेक्षा जास्त यादीत आहेत? छोटे प्रयोग कर. आवडलेल्या क्षेत्रात लहान प्रोजेक्ट सुरू कर. प्रतिसाद घ्या. इतर लोकांकडून तुझ्या कामाबद्दल फीडबॅक घ्या. दैनिक दिनक्रमात मिसळ. तुझे Ikigai दररोजच्या जीवनाचा भाग बनव. या भागात शिकण्यासारखं: Ikigai हा अचानक सापडणारा खजिना नाही, तो शोधावा लागतो. 4 घटकांचा समतोल मिळाल्यावरच दीर्घकालीन समाधान मिळतं. आवड आणि कौशल्य आणि जगाची गरज आणि पैसे यांचा संगम तुझं आयुष्य बदलतो. Practical steps. पुढील आठवड्यात 4 यादी तयार करून आपला छेदनबिंदू ओळख. रोजच्या जीवनात तुझ्या इकिगाईशी संबंधित किमान एक काम कर. दर महिन्याला तुझा प्रगती आढावा घे आणि बदल आवश्यक असेल तर कर.
भाग 6. Ikigai जगणं, रोजच्या जीवनात त्याला जपण्याची आणि वाढवण्याची कला. Ikigai शोधणं हा प्रवास आहे, पण त्याला दररोज जगणं हीच खरी कला आहे. Ikigai टिकवण्यासाठी जपानी तत्व. 1. मोआई, नात्यांचा आधार. ओकिनावातील लोक मोआई नावाच्या लहान मित्रगटात आयुष्यभर राहतात. ते एकमेकांना भावनिक, मानसिक आणि कधीकधी आर्थिक आधार देतात. हे नातं इकिगाईला सतत ऊर्जा देतं. 2. काइझेन म्हणजे सतत सुधारणा. Ikigai मिळालं तरी सुधारणा थांबवायची नाही. प्रत्येक दिवशी लहान सुधारणा, कौशल्यात, आरोग्यात, नात्यांमध्ये. 3. हारा हाची बू, मर्यादित पण गुणवत्तापूर्ण जीवन. अन्न, वस्तू, सवयी सगळं प्रमाणात. अतिरेक टाळणं म्हणजे मानसिक आणि शारीरिक दोन्ही शांती. 4. साधेपणाचा स्वीकार. Ikigai जपण्यासाठी जीवनात अनावश्यक गोष्टी कमी करणं महत्त्वाचं आहे. जास्त वस्तू, जास्त काम, जास्त जबाबदाऱ्या मनावर भार टाकतात. लघुकथा. सतोशियो शेतकरी. 78 वर्षांचा सतोशियो रोज सकाळी त्याच्या भात शेतीत जातो. त्याला शेतातून मिळणारा भात पुरेसा असतो आणि उरलेलं तो गावात वाटतो. तो म्हणतो, माझं Ikigai म्हणजे माझ्या शेतातून आलेला पहिला तांदळाचा वास. मी तो अनुभवतो आणि मला कळतं, मी अजून जिवंत आहे. सतोशियोचं जीवन साधं आहे, पण त्यात संपन्नता भावनांची आहे, वस्तूंची नाही. Ikigai रोज जगण्यासाठी 8 सवयी. 1. सकाळ सकारात्मकतेने सुरू कर. कृतज्ञतेचे 3 विचार लिही. 2. हालचाल कर. रोज चालणं, योग, बागकाम यांसारखी क्रिया कर. 3. संतुलित आहार घे. पोट 80% भरल्यावर थांब.
4. काहीतरी नवीन शिक, लहान सहान गोष्ट जरी असली तरी. 5. जुनी नाती जप, आठवड्यातून किमान एकदा मित्र किंवा कुटुंबाशी संवाद. 4. ध्यान किंवा श्वसनतंत्र वापर, दिवसाला किमान 5 ते 10 मिनिटं. इकिगाईशी संबंधित काम कर, अगदी 30 मिनिटं जरी असली तरी. आणि हसण्याचं कारण शोध, हलकी गंमत, चांगली आठवण किंवा मित्राचा कॉल. शेवटचा संदेश: Ikigai तुझ्या हातात आहे. तुझं Ikigai तुला कुठं दूरच्या डोंगरावर सापडणार नाही. ते तुझ्या दिवसातील छोट्या क्षणांमध्ये लपलेलं आहे. चहा पिताना, पुस्तक वाचताना, मित्राशी बोलताना, एखादं सुंदर गाणं ऐकताना ते क्षण पकड, त्यांना जप आणि त्यातून प्रेरणा घे. कारण जेव्हा तुझं जगणं तुझ्या इकिगाईभोवती फिरतं, तेव्हा तू फक्त जगत नाहीस, तू आनंदाने फुलत असतोस. या भागातील शिकण्यासारखं म्हणजे लेसन्स: Ikigai टिकवण्यासाठी नाती, सुधारणा आणि साधेपणा महत्त्वाचे आहेत. रोजच्या छोट्या सवयींचा परिणाम आयुष्यभर टिकतो. खरा आनंद वस्तूंमध्ये नाही, तर भावनांमध्ये आहे. प्रॅक्टिकल स्टेप्स: पुढील 30 दिवसांमध्ये या 8 सवयींपैकी किमान 5 आपल्या दिनक्रमात आणा. महिन्याला एकदा स्वतःचं Ikigai review करा. जीवनात अनावश्यक ताण कमी करण्यासाठी नाही म्हणायला शिका. समारोप. Ikigai हे पुस्तक आपल्याला सांगतं, आयुष्याची लांबी महत्त्वाची आहे, पण त्याहूनही महत्त्वाचं आहे त्याची खोली आणि आनंद. आपण दीर्घायुषी, निरोगी आणि आनंदी जगण्यासाठी मोठे बदल करण्याची गरज नाही. फक्त रोजच्या छोट्या क्षणांना अर्थ देण्याची गरज आहे. आणि त्या अर्थाचं नावच आहे Ikigai. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काहीतरी शिकायला मिळालं असेल तर एक लाईक ठेवा.